हो, ऐका जरा सर्वांनी. ही पोरगी.
हॅलो. तर बंटीला मुलगी बघायला चाललेले आहेत. आम्ही मस्त मस्त तयारी केलेली आहे. हाय.
तर आम्ही इथे सर्व रेडी झालेले आहेत आणि बंटीचा चहा पाण्याचा कार्यक्रम आहे आज. चहा पाण्याचा कार्यक्रमासाठी आम्ही चाललेले आहेत, मुलगी पाहण्यासाठी चाललेले आहेत. तर काही ठिकाणी कांदा पोह्यांचा कार्यक्रमसुद्धा सांगितला जातो. आमच्याकडे चहा पाण्याचा कार्यक्रम सांगतात. तसं चला, सर्वजण इथे रेडी आहेत. आपण पटापट जाऊया आणि बघूयात आपली वहिनी कशी आहे ती. तर आम्ही मुलीच्या घरी पोचलेले आहेत आणि मुलगी आलेली आहे. तर एकदम एंट्रीचा व्हिडिओ काढता आला नाही, तर हे सुरुवातच आहे. बंटीच्या पाया पडलेले आहे, तो व्हिडिओ मला काढता आला नाही. तर चला आता बघूयात आपल्या पुढच्या रीती काय आहेत, काय कसं काय आहे ते, एकमेकांना पसंत येतात की नाही ते सुद्धा बघूया. चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि मुलगी कशी वाटली ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. पटापट कमेंट्स करा की मुलगी कशी आहे ती.
बोल. उठ ना. बंटीचं पहिलं घेतलं चहा.
ही पोरगी आहे. हो, ऐका जरा सर्वांनी. ही पोरगी आहे. विशाल, ही पोरगी पसंत आहे का तुला? नक्की बाई तुला? हो ना, नक्की. म्हणजे झाला, मग चहा घेऊ शकतो. अगाची सेवा वगैरे करा. नुसता चहा घेतला ना, चहावर ना जेवण पण दिलं पाहिजे. हा, हे मेन आहे ना. मिळत नाही बाबा, रिश्तेदार आहेत का काय, तर त्यांना आशा असते माझी सून येईल, मला दोन घास व्यवस्थित देईल, बस राज राज कमवायचा आहे.
मध्ये ना बंद पडते.
त्याच्यात सुख आहे ना. तर काय एवढ्या माणसात मग आपला खोटा ठरणार, बरोबर नाही? तर हा सासरा, हे मोठे जावई, हा हा तिला तुमचं बघितलंय. हा? मग ही सासू काय असेल तर बा गोड मानून घ्या, घेऊन द्या. आता आम्ही घ्यायचा का चहा? हो, चला, पोरगी खुश आहे. घ्या घ्या.
हा? नाही, नाही, ते विचारू शकतात ना. मी काय बोललो, त्यांना चान्स दिला ना पहिला. काय विचारायचं? दोघांच्या पसंती आहे, झालं दुसरं. घ्या घ्या घ्या. जा बाई.
बघू का मारता गोट का मारता. हावरी दोन दोन घेतलेत. दो दो. माझ्या पोरीने घेतलाच नाही बघ.
तिचाच मला.
खा बस. हे मी कट नाही करणार. नाही.
चला आपण बाजूला हा आणि गाडी
गाडी घेऊन.
काय गेली
चला तर घरी आलेले आहेत. कार्यक्रम आटोपलेला आहे. हा, कार्यक्रम आटोपलेला आहे. टिक्के मिक्के लावले म्हणजे समजायचा कार्यक्रम संपलेला आहे. हा चला, माणसं सर्व घरी आलेली आहेत आपापल्या घरी. 60
60 झाले.
नवरदेव नवरदेव स्पेशल गाडी.
किती
60. बस. मग बसा बसा, बसून घ्या बसून घ्या. आता कोणाला पोरी बघायची आहे? बसून घ्या. झाले याचे झाले, त्याचे सर्व झालेले आहेत. पोर, हा पोर बघायचा आहे, पोर पोरगा. ए मामी, आता पोरगी बघून आले की नाही आपण? आता इकडे कोण राहिले काय? त्याचं जमलंय, त्याचं सर्व झालंय. आता हे एकटंच आहे की नाही?
तर आता आम्ही मावशीकडे आले आहेत, म्हणजे मिलिंद भाऊकडे आलेले आहेत. तेजूचा वाढदिवस आहे तेजस्वीचा, तर आम्ही तिथे आले आहेत. तिला शुभेच्छा देऊया आणि नंतर तिकडनं आम्ही वसईला जाणार आहे. तर केक वगैरे चला आपण कापून घेऊया आणि नंतर निघूया.
कुठे गेली मनू? ये नंतर द्यायचं तिकडे, केक कापल्यानंतर द्यायचं.
कोण कोण सांगशील? माऊ सांगशील, काय सांगशील? माऊ.
जर तू पुढे उभी.
थांब का?
दे मम्मीला, मम्मीला दे.
हा, इकडे बघा, मस्त स्माइल करा सर्व. तू पुढे ना, असं आहे, असं आहे.
थोडा पुढे.
To you, happy birthday to you, may God bless you, happy birthday to you dear Vaini, happy birthday to you. Yeah.
ये मिलन केक तुम्ही बनवा. Oh, very good.
आला का पण जाऊन? अगं, बरी आहे का नाही तुला?
नाही, पितलेची आहे.
पितलेची आहे का?
It's a very nice gift.
त्याला सोन्याचं पाणी दिलंय.
1 ग्रॅम.
1 ग्रॅम.
झालं.
Okay.
या केक भरायचं टाकून आलाय बघायला.
Very nice. Okay, good, good.
Okay.
हा व्हिडिओ येईल बघा. आली.
Okay.
खालचा असं हे करा.
आली हा. या बोटात पण लूज येते हा? या बोटात पण लूज येते.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली.
Surprise ना.
Bye bye.